कुंभ राशी या महिन्यात 3 ठिकाणी जाऊ नका. 50 वर्षांनी ग्रहांचा अद्भुत योग, अचंबित करणाऱ्या घटना घडतील. नमस्कार मित्रांनो, कुंभ राशींच्या जातकांनो, हा व्हिडिओ नाही तर तुमच्या राशीचा आयुष्यभराचा प्रवास आहे. तुमच्या स्वप्नाच्या, संघर्षाचे आणि यशाचे प्रतिबिंब देखील आहे. कुंभ राशींच्या जातकांनो, सध्या तुमच्या आयुष्यात एक भयंकर आणि विचित्र घटना घडणार आहे. या महिन्यात 3 ठिकाणी कुंभ राशींच्या जातकांनो चुकूनही जाऊ नका. कुंभ राशींच्या जातकांनो सावध राहा, कारण सध्या तुमच्या आयुष्यात तुम्हाला मनाविरुद्ध गोष्टी कराव्या लागणार आहेत. पण हा महिना अनेक बाबतीत कुंभ राशींच्या जातकांनो तुमच्यासाठी खूप भाग्यवान ठरेल, कारण या महिन्यात ग्रहांचा राजकुमार बुधही होईल, ज्यामुळे काही राशींचा चांगला काळ सुरू होईल. या महिन्यात ग्रहांची प्रचंड उलथापालथ चालू आहे. विशेषतः बुध, मंगळ आणि केतू या ग्रहांचा प्रभाव गहन आणि शक्तिशाली राहणार आहे. बुध तेजस्वी बुद्धी आणि संवादाचा कारक असल्यामुळे संबंधाचा सप्तम भाव प्रभाव घडत होईल. संवाद अधिक स्पष्ट आणि भावनिक होईल. नाते अनपेक्षितरित्या दृढ होतील. मंगळाचा प्रभाव. मंगळ इच्छाशक्ती, ऊर्जा आणि धाडस जागवतो. कुंभ राशींच्या जातकांनो, तुमच्या मनात प्रचंड उत्साह आणि नवीन काही करण्याची उमेद निर्माण होईल. जुन्या बंधनातून बाहेर पडण्याची संधीही मिळेल. करिअरमधील कठीण निर्णय घेण्याची ताकद मिळेल. की तू भावनिक गुंतागुंत दूर करतो की तो तुम्हाला भूतकाळाच्या भावनिक उलथापालथीपासून मुक्त करेल. त्यांच्या प्रभावामुळे तुम्ही आत्मपरीक्षण करून स्वतःला नव्या ऊर्जेसोबत पाहाल. आत्मविश्वास वाढेल. राशी योगाचा लाभ. बुध, मंगळ आणि केतू यांचा संयोगामुळे संबंधात उत्कटता वाढेल. आर्थिक क्षेत्रात सुधारणा होईल. अनपेक्षित धनलाभ होईल आणि नोकरीत पदोन्नतीची शक्यता जास्त आहे. हे समजल्यावर कुंभ राशींच्या जातकांनो तुम्ही कोणत्या परिस्थितीत सावध राहावे ते नीट जाणून घेता येईल. तुमचे जीवन एखाद्या राजकुमारासारखे व्यतीत होईल. कुंभ राशींच्या जातकांनो, तुमचे जीवन एखाद्या भरपूर भोग आणि विलास मिळणार आहे. या महिन्यात तुमच्या आयुष्यात कोणत्याही क्षेत्रात चमत्कारिक लाभ होतील. हा महिना तुमच्यासाठी कसा खूप खास ठरेल तर कुंभ राशींच्या जातकांनो तुम्ही या व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा. कुंभ राशींच्या जातकांनो, तुमच्या राशींच्या लोकांसाठी बुधाचा उदय अनेक बाबतीत खूप फलदायी ठरणार आहे. बुधाच्या प्रभावामुळे तुम्हाला आयुष्यातील अडचणींपासून आता पूर्णपणे आराम मिळेल.
आयुष्यातील मोठमोठ्या चिंताही दूर होणार आहेत. आता तुमच्या आयुष्यातील सर्व प्रकारच्या अडचणी संपणार आहेत. नात्यांमध्ये सुधारणा होईल. भाऊ बहिणींसोबतचे नाते अधिक मजबूत होईल. खर्चावर नियंत्रण राहील. विनाकारण होणारे फालतू खर्च थांबतील आणि आर्थिकदृष्ट्या तुम्ही समृद्ध अनुभवाल. सध्या तुमच्याकडे पैशांची काहीही कमी राहणार नाही. तुमचे खिसे पैशाने भरलेले असतील. तुमच्याकडे जास्त धनलाभ झाल्यामुळे तुमच्यात अहंकार येण्याची शक्यता आहे. पण तुम्हाला चुकूनही कोणत्या क्षेत्रात अहंकार करायचा नाही, अन्यथा त्याचे वाईट परिणामही होऊ शकतील. ज्याही क्षेत्रात तुम्ही अहंकार सुरू कराल त्याच क्षेत्रात तुम्ही हळूहळू खाली येऊ लागाल आणि पुन्हा शून्यावर याल. काही सिंगल व्यक्तींच्या आयुष्यात खास व्यक्तींची एंट्री होऊ शकते. याचबद्दल व्हिडिओमध्ये आपण पुढे बोलणार आहोत. विद्यार्थ्यांसाठी हा काळ चांगला राहील. विद्यार्थी सध्या कोणत्याही स्पर्धा परीक्षेत भाग घेतील आणि त्यामध्ये त्यांना मोठे यशही मिळेल. त्यांनी कोणत्याही स्पर्धा परीक्षेत भाग घेतला असेल आणि आता त्यांचा निकाल येणार असेल तर चांगली बातमी मिळेल आणि त्यांना स्वतःवर खूप अभिमान वाटेल, कारण अपेक्षेपेक्षा जास्त फायदा होण्याची शक्यता आहे. काही विद्यार्थी त्यांच्या पुढील शिक्षणासाठी घराबाहेर दुसऱ्या शहरात जाण्याचा विचारही करत असतील तर त्यांचे हे स्वप्न सध्या पूर्ण होऊ शकते. पुढील शिक्षणासाठी ते उत्सुक राहतील. काही कॉलेजचे विद्यार्थी विद्यार्थिनी असतील जे शिक्षणासोबत पार्ट टाईम जॉब करण्याचा विचार करत असतील, त्यांना सध्या 2-3 ठिकाणाहून चांगल्या ऑफरही येतील, ज्यापैकी एकाची निवड करून त्या आयुष्यात पुढेही जातील. काही विद्यार्थी असेही आहेत जे शिक्षणासोबत स्पोर्ट्स किंवा खेळण्यामध्ये जाण्याचा विचार करत आहेत. त्यांना सध्या शानदार फायदा मिळेल, सुवर्णसंधीही मिळेल आणि कोणीतरी गोल्ड मेडलही मिळू शकते. बुधाच्या प्रभावामुळे कुंभ राशींच्या जातकांनो, तुमच्या नोकरीचीही स्थिती चांगली होईल. जिथे तुम्ही नोकरी करत आहात तिथे तुमचे वर्चस्व वाढेल, तुमचा दबदबा राहील, तुमच्या कामाचे कौतुकही केले जाईल, तिथेच तुम्हाला सन्मानितही केले जाईल.
आणि तुम्हाला गिफ्ट म्हणून काहीतरी महागडी वस्तूही मिळू शकते. आत्मविश्वास, पराक्रम आणि साहस यामध्ये भरपूर वाढ होईल. एखादी मोठी भूमिका किंवा जबाबदारी पार पाडण्याची संधीही मिळू शकते. त्यानंतर जर तिथे प्रमोशन झाले तर तुमचे प्रमोशन होण्यापासून कोणीही रोखू शकणार नाही. तुम्ही ज्युनियरवरून सिनियर बनू शकता. तुम्ही संपूर्ण टीमला हाताळाल. तुमच्या पदोन्नतीसाठी सोबतच वेतनवाढही होऊ शकते. तुमची तब्येत चांगली राहील. जुन्या काळापासून तुम्ही कोणत्याही आजाराने किंवा रोगाने ग्रस्त असाल तर आता तुम्हाला त्यामध्ये आराम मिळेल आणि कोणताही नवीन आजार येण्याची शक्यता नाही. तुम्हाला तंदुरुस्त आणि निरोगी वाटेल. पण घरात जर कोणी वृद्ध व्यक्ती असेल तर त्यांची औषधे वेळेवर देत राहा, अन्यथा त्यांच्यामुळे हॉस्पिटलमध्ये चकरा माराव्या लागू शकतील. जीवनसाथीचे सानिध्य मिळेल. वैवाहिक जीवन शानदार राहील. पती पत्नीमधील कलह, आपापसातील मतभेद, भांडणे आता संपणार आहे. जीवनसाथीची भरपूर सहकार्य मिळाल्यामुळे तुम्ही ज्याही कामात यश हात घालाल त्यात तुम्हाला सहज यश मिळेल. माता लक्ष्मीची विशेष कृपा तुमच्यावर राहणार आहे, ज्यामुळे पैशांच्या स्थितीत सुधारणा होईल. तुम्ही घेतलेले मोठे कर्जही फेडू शकाल. कौटुंबिक प्रकरणे सुटू शकतात. तर तुमच्या घरात किंवा कुटुंबात कोणत्याही प्रकारचा कौटुंबिक कलह, आपापसातील तणाव किंवा मतभेद सुरू असतील तर तो तुम्ही सध्या सोडवण्यात सक्षम राहाल आणि तुम्ही घेतलेल्या निर्णयाने सर्वजण आनंदी राहतील, ज्यामुळे तुम्ही घरात आनंदाचा संचार करू शकाल आणि तुमच्या मनात आनंद कायम राहील. पैशांचे आगमन वाढेल आणि माध्यमातून तुम्हाला पैसे येण्याचेही संकेत आहेत. बाहेरून पैसे कमावण्याची शक्यता बनत आहे. पडलेले पैसे परत मिळण्याची दाट शक्यता आहे. सध्या बेकायदेशीर मार्गानेही तुमच्याकडे पैसे येण्याची शक्यता आहे. पण तुम्हाला सल्ला दिला जातो की जर तुम्हाला आयुष्यात दीर्घकाळ अधिक प्रगती करायची असेल तर बेकायदेशीर कामांपासून दूर राहण्यातच खूप मोठा तुमचा फायदा आहे. अर्थातच काही लोक तुम्हाला लालच देतील आणि चुकीच्या मार्गावर चालण्यासाठी प्रेरितही करतील, पण तुम्हाला दुसऱ्याच्या बोलण्यावर अजिबात विश्वास ठेवायचा नाही.
शत्रू तुम्हाला हरवण्याचा प्रयत्न करतील, पण विजय हा तुमचाच होईल. सध्या तुम्ही तुमच्या सर्व प्रकारच्या शत्रूंवर भारी पडाल. तुमची विरोधी आणि तुमचे शत्रू त्यानंतर लवकरच शांत होतील. सामाजिक माणसं मनात प्रचंड वाढ होईल. सध्या तुमचा सामाजिक आवाकाही वाढेल. सामाजिक रुबाब आणि ओळखही वाढेल, ज्यामुळे सध्या तुम्ही राजकीय क्षेत्रात पाऊल ठेवले तर अपेक्षेपेक्षा जास्त फायदाही मिळेल आणि तुमचे मोठमोठे स्वप्नही पूर्ण होऊ शकते. जर तुम्ही बऱ्याच काळापासून सरकारी नोकरीची तयारी करत असाल आणि त्यात तुम्हाला वारंवार अपयश येत असेल तर सध्या तुमच्या आयुष्यात तुम्हाला मोठे यश मिळेल. तुम्हाला मनासारखी नोकरी मिळण्याची दाट शक्यता आहे. इथून मागे वळून पाहणे तुमच्यासाठी मूर्खपणा ठरेल. तुमच्या आयुष्यातील सर्वात शानदार क्षण आहे. हा योग तुम्हाला मानसिक दृढता आणि स्पर्धेत पुढे जाण्याची शक्ती देईल आणि तुम्हाला प्रत्येक कामात प्रचंड यश येईल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.